शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीनमध्ये आलेलो आहोत, सोयाबीन सिलेक्शन 2मध्ये. आता आपण इथं बघू शकता, तूर चंद्रायणी आहे आणि सोयाबीन सिलेक्शन 2 आहे. परंतु आपण इथं बघू शकता की हा जो प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये पोझिशन कशी आहे. तर या प्लॉटमध्ये पोझिशनमध्ये आता इथं शेंगातून दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि कुठं कुठं आळी असल्यामुळं बघा इथं अशा प्रकारे पानं पण थोडे कातरल्याने आपल्याला वाटत आहे. तर ह्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची फवारणी म्हणजे आपल्याला पाहिजे इथं कोराजन. आणि कोराजन आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं पानं कतरणारी अळी असूनसुद्धा थोडीशी पांढऱ्या माशीचा अटॅक आपल्याला थोडासा वाटतो. थोडे थोडे मावा तुडतुडा, मावा नाही पण तुडतुडा आपल्याला इथं उडाल्यासारखा वाटतो. तर त्यासाठी आपल्याला सायपरमेथ्रिन आणि प्रोफेनोफॉस हे पण महत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेंगा चापट्या आहेत, तर त्या जाड होण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नेटिव्ह आवश्यक आहे. तर आपल्याला नेटिव्हसुद्धा आपण इथं घेतलेलं आहे. आता हा जो प्लॉट आहे तर यामध्ये आता आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपण इथं प्रोफेनोफॉस घेतलेलं आहे 40%, सायपरमेथ्रिन घेतलं 4%, हे सुद्धा घेतलेलं आहे आपण इथं. आणि हे 25 मिली आपण प्रतिपंप टाकायचं आहे 15 लिटर पाण्यामध्ये. आणि इथं आपण कोराजन पण घेतलेलं आहे, तर ते पण आपल्याला इथं 6 ते 7 मिली आपण इथं टाकायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं नेटिवोचं आपण इथं पाणी केलेलं आहे. बघा, हे बघा इथं नेटिवोचं पाणी केलेलं आहे. तर नेटिवो आपल्याला इथं प्रतिपंप 10 ग्राम टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. आणि हा जो प्लॉट आहे तर अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर परिपूर्ण चांगला आणि जाड शेंगा होतील, प्लेन पान होईल. आणि ही फवारणी जी आहे ही शेवटची होऊ शकते, कारण आपल्या प्लॉटमध्ये आता शेंगाची अवस्था ही आहे, चाफी अवस्थापेक्षा थोडी मोठी गेली आहे, म्हणजे दाणे भरण्याची अवस्था आहे. आता इथं बघू शकता शेंगाची जाडी आहे तर अशा प्रकारे आहे. हे बघा, अशा प्रकारे सिलेक्शन 2 4 दाण्याची शेंग आहे, साधारणतः 5% 10% अशा प्रकारे. आणि दाण्याची अवस्था ही चांगल्या प्रकारे आपल्याला इथं दिसत आहेत, म्हणजे बरीच भरलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे दाणे आपल्याला इथं झालेले आहे. हे बघा, तर आता अशा प्रकारे दाणा जर आपल्याला फुगवायचा असेल तर नेटिवो 10 ग्राम 15 लिटर पाण्यात महत्त्वाचा आहे. आणि आता आपण याच्यावर फवारा देणं चालू करणार आहोत. तर आता बघू शकता आपण अशा प्रकारे आपण इथं फवारणी करणार आहोत. आणि फवारा करताना आता तुरीच्या ओळी असल्यामुळं आपल्याला आता ही शेवटची तुरीची ओळ असल्यामुळं थोडी मोठी आहे, तर आपल्याला इथं काय करायचं आहे माहीत आहे का, आपल्याला इथं तुरीच्या ओळी एका ओळीत एकच घ्यायचा, कारण 6च ओळी आहेत सोयाबीनच्या, एक ओळ तुरीची आहे, त्याच्यामुळे एका ओळीमध्ये एक पंप टाकायचा आहे. आणि तुरीवरसुद्धा आपल्याला जाऊ द्यायचा आहे, कारण तुरीवर गेल्यामुळं काय आहे ते तुरीवर जर एखादा मावा किंवा पाने गुंडाळणारी अळी हे सुद्धा संपून जाते, किंवा एखादी अळी असली, कीटक असेल तेही संपून जाते आणि तूर पण आपली फ्रेश होते. तर त्यासाठी तुरीमध्ये सुद्धा फवारणी होऊन जाते आणि सोयाबीनमध्ये पण होऊन जाते.